1970 साली अनंत काणेकरांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये एक साहित्य संमेलन भरलेलं होतं. आता या संमेलनाला अनेक साहित्यिक, कवी, लेखक, श्रोते आणि मान्यवर हजर होते. संमेलन चांगलंच रंगात आलेलं असताना सभागृहातून एक चिठ्ठी काणेकरांकडे येते. ती चिठ्ठी वाचून काणेकरांच्या भुवया या उंचावल्या जातात. एका टॅक्सी ड्रायव्हरला कविता सादर करायची म्हणतोय. समोर बसलेल्या जनतेत आश्चर्याने कुजबूज चालू झाली. संयोजकांनी पण खूप आडेवेडे घेतले. थोडाच वेळ उरलाय असं सांगितलं, पण समोर बसलेल्या जनतेच्या मनात कुतूहल निर्माण झालं. त्यांनी कविता वाचू द्या असा एकच तगादा लावला. आता जनतेच्या आवाजासमोर संयोजकांचं काही चाललं नाही आणि काणेकरांनी सुद्धा परवानगी दिली. गर्दीतून एक सावळा, उंच, सडसडीत, रेखीव चेहरापट्टीचा तरुण अगदी शांतपणे चालत मंचावरती आला आणि आपली डायरी उघडून कविता वाचायला लागला.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते.
त्याच्या कविता ऐकून सारं सभागृह हे स्तब्ध झालं. साहित्याच्या कोणत्याच चौकटीत आणि नियमात न बसणारी वाड्या वस्त्यांवरची भाषा
मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त नीरो
आणि त्याने कोणत्याही फिल्टरशिवाय आपली कविता बनवली होती. समाजाच्या नजरेपासून कायम दूर राहिलेल्या प्रत्येक माणसाचं, प्रत्येक घटकाचं, वेश्यांचं, दलालांचं, भडव्यांचं, कामगारांचं आणि कष्टकऱ्यांचं प्रतिनिधित्व ही ती कविता करत होती.
आज तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून.
अंगावरती काटा येईल, कान भाजून निघतील असा शब्दांचा आगेवेताळ हा त्यानं आपल्या कवितेतून त्या सभागृहात उभा केला होता.
अरे किती दिवस, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी.
त्या कविता आतापर्यंत शांत असलेल्या सभागृहात थैमान घालत होत्या. बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मनाला पोखरून काढत होत्या.
तवा रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो, आता या शहरा शहराला आग लावीत चला.
जरा वेळाने कविता संपल्या. मंत्रमुग्ध झालेलं सभागृह भानावरती आलं. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि त्या टाळ्यांच्या आवाजातून आणखीन एक कविता वाचा असा आवाज उठला. पण तो टॅक्सी ड्रायव्हर मात्र ज्या शांतपणे सभागृहात आला होता अगदी त्याच शांतपणे डायरी बंद करून निघून गेला. आणि त्याचं नाव होतं नामदेव लक्ष्मण ढसाळ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. मित्रांनो, नामदेव ढसाळ यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1949ला पुण्यातल्या खेड तालुक्यातल्या पूर गावात झाला. त्यांनी त्यांचं बालपण मुंबईतल्या गोलपिठा म्हणजे वेश्या व्यवसायासाठी प्रसिद्ध असलेल्या भागात एका झोपडपट्टीत घालवलं. तिथलं दारिद्र्य, अन्याय आणि भेदभाव याची त्यांना लहानपणापासूनच जाणीव झाली. समाजाच्या तळागाळातल्या लोकांचं आयुष्य त्यांनी एकदम जवळून पाहिलं होतं आणि तेच त्यांच्या लेखणीचं मूळ सुद्धा ठरलं.
ये काला किला है, मेरा गढ़ है ये. रत्ती भर मिट्टी भी तू यहां से लेकर नहीं जा सकता.
मुंबईच्या गल्लीबोळात फिरत असताना त्यांनी जगण्याची वेदना या शब्दात मांडण्याचा निर्धार केला आणि त्यांच्या 1972 मध्ये आलेल्या गोलपिठा या पहिल्याच काव्यसंग्रहाने मराठी साहित्य विश्व ढवळून निघालं.
त्यांनी दलितांचं दुःख, संघर्ष, अस्वस्थता आक्रमक शब्दात मांडली. आता तसं गोलपीठाच्या प्रकाशनाच्या मागे सुद्धा एक गोष्ट आहे. म्हणजे 1970च्या साहित्य संमेलनात नारायण आठवले यांनी नामदेवाला एक कविता म्हणताना ऐकलं होतं आणि त्यानंतर नारायण आठवले हे नामदेव ढसाळांना म्हणाले की त्या कविता मला दे, मी संग्रह काढतो आणि किती पैसे हवेत तुला रॉयल्टी म्हणून, असं विचारल्यावरती हा साधा भोळा कवी म्हणतो, पावसाळा जवळ आलाय, झोपडीवरती प्लॅस्टिक टाकायचं. एवढ्या आक्रमक आणि बंडखोर कवीकडून हे एवढं निरागस उत्तर हे नारायण आठवले यांना अजिबात अपेक्षित नव्हतं. मात्र नामदेवाचा शब्द टाळायची त्यांची कोणतीच इच्छा नव्हती. त्यांनी नामदेवांची मागणी मान्य केली आणि गोलपिठा हा प्रकाशित झाला आणि उभ्या महाराष्ट्राने देखील तो डोक्यावरती घेतला.
दर्ग्याच्या वाटेवर लीक झालेला सूर्य विजत गेला रात्रीच्या मिठीत, तेव्हा जन्मलो मी फुटपाथवर.
समाजात जर बदल घडवायचा असेल तर केवळ लिखाण पुरेसं नाही, ही जाणीव झाल्यावरती 1972 साली त्यांनी दलित पॅन्थर या संघटनेची स्थापना केली. या चळवळीने दलित अत्याचारांविरोधात आवाज उठवला.
मी त्या नक्षलवाद्याचा बाप होतो आणि मी मुंबईला अंडरवर्ल्डमध्ये राहणारा गुंड्या होतो. म्हणजे जोक.
अमेरिकेत काळा गोरा हा भेद होता. तिथल्या कृष्णवर्णीयांच्या ब्लॅक पॅन्थर या संघटनेवरून प्रेरणा घेऊन त्यांनी दलित पॅन्थर असं नाव ठेवलं. दलितांवरचे अन्याय, अत्याचार आणि भेदभावाविरुद्ध संघर्ष करणं, संविधानाने दिलेल्या हक्कांची अंमलबजावणी होण्यासाठी सरकारवरती दबाव टाकणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आधारित सामाजिक परिवर्तन घडवणं, दलित साहित्य, कला, संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करणं ही दलित पॅन्थरची प्रमुख उद्दिष्टे होती. आणि याच तत्वांवरती शेवटपर्यंत पॅन्थर काम करत राहिली.
ते दाऊद बिऊद माझ्या समोरचे आहेत. बुलडोज सरकार असताना दाऊदला सोडून आणणार मीच आहे. त्या शरद पवारांनी सही केली.
दलित पॅन्थरच्या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सामाजिक जागृती झाली. मी पॅन्थर आहे म्हणून लढतोय आणि जगतोय आणि मरतोय असं या व्यवस्थेला ठणकावून सांगणारा महाकवी म्हणजे नामदेव ढसाळ.
राजकारणाचा आणि लढाऊ राजकारणाचा इतिहास आहे. ज्या भडव्यांना माहीत नाही त्यांनी जरा नीट थोडा अभ्यासावा
1974 मध्ये नाशिक जिल्ह्यात भेंडीवाडी या ठिकाणी दलितांवरती अत्याचार झाले. दलित पॅन्थरने या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं. सरकारने दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्यांना उग्र आणि बंडखोर म्हणून त्यांच्यावरती कारवाई सुरू केली. नामदेव ढसाळ, राजा ढाले आणि अनेक कार्यकर्त्यांना अटक सुद्धा करण्यात आलं. आता तुरुंगात असताना सुद्धा ढसाळ यांच्या क्रांतिकारक विचारांवरती काही परिणाम झाला नाही.
की मी कुठल्या धर्तीचा कार्यकर्ता आहे आणि कुठल्या लायकीचा आहे. मी भल्या भल्यांना आगाऊपणा करायला लागला तर फाट्यावर मारतो.
1975 मध्ये इंदिरा गांधी सरकारने आणीबाणी जाहीर केली.
सारे देश में तुम्हारे खिलाफ नफरत का माहौल पैदा होता जा रहा है। नफरत, नफरत, नफरत।
आणीबाणीत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. नामदेव ढसाळ यांनाही टार्गेट करण्यात आलं. त्यांनी काही काळ भूमिगत राहून सुद्धा सरकारविरोधात संघर्ष सुरू ठेवला.
त्यांनी गुप्त बैठकांमधून दलित, श्रमिक चळवळींना मार्गदर्शन केलं. त्यांच्या क्रांतिकारी विचारांमुळे ते सरकारच्या कायम डोळ्यावरती होते. काही दिवसांनी नामदेव ढसाळ यांनी ठरवलं की आता इंदिरा गांधींची भेट घ्यायची, कारण आणखीन जास्त काळ भूमिगत राहून चालणार नव्हतं. चळवळींच्या लोकांवरती टाकलेले 105 खटले मागे घेण्यात यावेत या मागणीला घेऊन नामदेव ढसाळ आणि लतीफ खाटीक हे सरळ दिल्लीत दाखल झाले आणि इंदिरा गांधींची भेट घेतली. नामदेव ढसाळांच्या मागण्यांचा आदर करत इंदिरा गांधींनी खटले मागे घेण्याचे आदेश दिले आणि नामदेव ढसाळ मुंबईत परतायच्या आधी सर्व खटले मागे घेण्यात आले होते.
And Indira is India.
प्रत्येक पॅन्थर आता परत मोकळा श्वास घेऊ शकणार होता, रस्त्यावरती फिरू शकणार होता. पण नामदेव ढसाळांच्या या कार्याचं किंवा त्यांच्या या भेटीचं काही लोकांना अजिबात कौतुक नव्हतं, पण तिटकारा मात्र यायला लागला होता. आणि त्यांनी अफवा सुद्धा उठवली की त्यांची नुकतीच प्रकाशित झालेली प्रियदर्शनी ही कविता इंदिराजींच्या आणीबाणीचं समर्थन करणारी आहे.
इंदिरा जिसे नेहरू प्यार से प्रियदर्शनी कहता था और मैं गुड़िया।
नामदेव ढसाळ त्यांच्या प्रियदर्शनी कवितेत म्हणतात, आता इतिहासाच्या मागणीचा तुला करावा लागेल विचार, इतिहास सूडही घेतो नि बक्षीसही देतो, प्रियदर्शनी तू जागृत राहा, रात्र वैऱ्याची आहे, जर सैल सोडलास लगाम आणि वाकडं पडलं चुकून तुझं पाऊल तर माणसाचे दुश्मन येतील सत्तेवर आणि तुझ्या अगोदर ते फासावरती चढवतील ते जनतेच्या कवींना. त्या दिवशी इतिहास तुला कधीही क्षमा करणार नाही आणि त्या दुर्दैवी दिवसाला तू देऊ नकोस संधी. नामदेव ढसाळ यांनी केवळ कविता नाही तर कथा, कादंबऱ्या आणि सामाजिक भाष्यात्मक लेखन सुद्धा केलं. प्राणगंधा, नागलोक, कैफियत असे त्यांचे अनेक साहित्य संग्रह प्रसिद्ध झाले. आपल्या कवितेत ढसाळांनी शोषित, वंचित आणि विस्थापित जनतेच्या दुःखांचा आक्रोश मांडलेला आहे. त्यांनी आपल्या आयुष्याचं प्रतिबिंब हे या कवितांमध्ये उतरवलेलं आहे. नामदेव ढसाळ हे केवळ दलितांच्या हक्कांसाठी नाही तर समाजाने दुर्लक्षित केलेल्या तृतीयपंथी आणि वेश्यांसाठीही लढणारे नेते होते. त्यांच्या लेखणीत आणि चळवळीत या समाज घटकांच्या दुःखाला विशेष स्थान होतं. नामदेव ढसाळ यांनी मुंबईत कामाठीपुरा भागात राहणाऱ्या वेश्यांचं जीवन जवळून पाहिलं होतं. त्यांनी या महिलांसाठी सन्मानाने जगण्याचा हक्क, आरोग्य सुविधा आणि सामाजिक स्वीकार मिळवून देण्यासाठी मोर्चे सुद्धा काढले. त्यांच्या गोलपिठा या काव्यसंग्रहात स्त्रियांवरील अन्याय आणि शोषणाचा आक्रोश दिसतो.
चिलबटलेल्या चिरगुटात आणि झालो अनाथ, मला जन्म देणारी गेली आकाशीच्या बाप्पाकडे, फुटपाथी भूतांच्या त्रासाला कंटाळून लुगड्यातला अंधार धुण्यासाठी.
त्यांच्या संघर्षाच्या आणि लेखनाच्या या अखंड प्रवासात त्यांना अनेक आजारांनी ग्रासलं. शेवटच्या श्वासापर्यंत ते लिहित राहिले. 15 जानेवारी 2014 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण त्यांच्या कविता आजही समाजाला जागं करतायत.
नंतर उरलेल्या सुरलेल्यांनी कुणालाही गुलाम करू नये, काळा गोरा म्हणू नये, तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असं हिणवू नये.
मित्रांनो, नामदेव ढसाळ यांना त्यांच्या आयुष्यात साहित्य अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा जीवन गौरव पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, साहित्य अकादमीचा बाबूराव बागुल जीवन गौरव पुरस्कार, गोदावरी पुरस्कार, राज्य शासनाचा अण्णाभाऊ साठे पुरस्कार अशा कित्येक पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही कधी नामदेव ढसाळांचा Golpitha हा काव्य संग्रह वाचलेला आहे का? वाचला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.